आपला असणारा अशील त्याचं वकीलपत्र घेतो, त्याचं काय मनोगत आहे ते सगळं लिहून काढतो आणि कोर्टाच्या पुढं मांडून ती केस जिंकण्याचा प्रयत्न करतो. इथं वकील तुकोबाराय आहे, इथं कोर्ट पंढरीराय आहे. त्यालाच प्रतिवादी करून टाकलं महाराजांनी. वादी तुकोबाराय आहे, प्रतिवादी पंढरीराय. कुणाचं वकीलपत्र घेतलं? अज्ञान जीवाचं. सात्विक आहे, पण त्या सात्विक जीवाला असं वाटायला लागलं की आपल्याला देवाची प्राप्ती झाली पाहिजे, देवाने आपल्यावरती दया केली पाहिजे, देवाने आपल्यावरती कृपा केली पाहिजे, भगवंत आपल्याला प्रसन्न झाला पाहिजे. असं ज्यावेळेस वाटू लागलं त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी विचार केला की आपण नुसतं म्हणून होणार नाही. धरती ज्या हाती संत कृपावंत, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. तुकोबारायासारखे संत आहेत, त्यांना आपण हाताशी धरूया, त्यांच्या हातून हा जो आहे तो अर्ज देवापुढं मांडूया. म्हणून जगद्गुरु तुकोबारायकडे सगळे साधक आले आणि त्याने तुकोबारायांना विनंती केली की महाराज, तुम्हाला देवाची प्राप्ती झाली, देवाने तुमच्यावर दया केली, तसं आमच्यावरतीही परमात्म्याने ज्याची दया करावी, आम्हाला ज्याची त्याची प्राप्ती व्हावी, एवढ्याकरता आमच्या सगळ्यांच्या वतीने देवापुढे हे आमचं विनंती अर्ज मांडा. का?